आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा असर दोन हजार तेवीसचा जो अहवाल आलेला आहे त्या अहवालाच्या पार्श्वभूमीवर आहे. या अहवालाच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने केंद्रप्रमुख शिक्षक यांना दिलेल्या आहेत. त्या अत्यंत महत्त्वाच्या आहे की ज्याच्याकडे सर्वांनीच लक्ष वेधणं हे अत्यंत आवश्यक आहे. नेमका हा प्रकार काय आहे, कोणता अहवाल आला, त्यात काय म्हटलं आणि आता त्या संदर्भातली नेमकी पार्श्वभूमी काय आहे ते थोडक्यामध्ये आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. एकतीस जानेवारी दोन हजार तेवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं परिपत्रक आहे आणि महत्त्वाचा जो संदर्भ आहे तो प्रथम या संस्थेने दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध केलेला अहवाल. परिपत्रकाची जी प्रस्तावना आहे ती फार महत्त्वाची आहे, ती सर्व शिक्षकांनी आणि केंद्रप्रमुखांनी लक्षात घेणे अत्यंत आवश्यक आहे. संदर्भाधीन अहवालान्वये देशातील सव्वीस राज्यातील अठ्ठावीस जिल्ह्यातील चौदा ते अठरा वयोगटातील चौतीस हजार सातशे पंचेचाळीस युवक विद्यार्थी यांच्या नमुना निवड आधारे करण्यात आलेल्या सर्वेक्षणाचे परिणाम प्रसिद्ध करण्यात आले आहे. यासाठी राज्यातील नांदेड ग्रामीण या जिल्ह्यातील साठ गावातील एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर युवकांची नमुना निवड करण्यात आली होती. सदर सर्वेक्षणासाठी कृती कौशल्य, मूलभूत क्षमता तसेच डिजिटल साक्षरता व कौशल्य हे प्रमुख निकष निर्धारित करण्यात आले होते. यापैकी कृती कौशल्य वगळता मूलभूत क्षमता व डिजिटल साक्षरता व कौशल्य या निकषांच्या आधारावरील नांदेड ग्रामीण या जिल्ह्याची व पर्यायाने राज्याची कामगिरी निराशाजनक आहे. हे सर्वेक्षण केवळ एका जिल्ह्यापुरते मर्यादित असले तरी व ते काही मोजक्याच निकषांच्या आधारे करण्यात आले असले तरी त्यातून संपूर्ण राज्याच्या ग्रामीण भागातील स्थितीचं आकलन होऊ शकते. शासन व अधीनस्थ संस्था शैक्षणिक गुणवत्ता वाढी संदर्भात पुरेपूर प्रयत्न करत असताना अशा प्रकारचे परिणाम समोर येणे ही चिंताजनक आहे. याची शासन स्तरावर गंभीर दखल घेण्यात येत असून पर्यवेक्षकीय यंत्रणा मजबूत करण्यासाठी खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. केंद्रप्रमुखांनी त्यांच्या अधीनस्थ शाळांना सातत्याने कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय अचानक भेटी द्याव्यात. कोणत्याही इयत्तेतील विद्यार्थ्यांची संपादन पातळी जाणून घेण्यासाठी त्यांनी इयत्तेनुसार चाचणी घेऊन विद्यार्थ्यांना कितपत आकलन झाले आहे याची तपासणी करावी. उपरोक्तप्रमाणे केलेल्या तपासणीचा अहवाल असमाधानकारक असल्यास संबंधित शिक्षकाला अधिकच्या प्रशिक्षणाची आवश्यकता असल्याची शिफारस त्यांनी संबंधित शिक्षणाधिकाऱ्याकडे करावी.
शिक्षणाधिकाऱ्यांनी उपरोक्त शिफारस प्राप्त झाल्यास संबंधित शिक्षकास अधिकच्या प्रशिक्षणासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेकडे पाठवावे. शिक्षकाने अतिरिक्त प्रशिक्षण घेऊनही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर फारशी वाढ झाली नसल्याची बाब निदर्शनास आल्यास शिक्षणाधिकाऱ्याने तशा आशयाचा अहवाल यथास्थिती शिक्षण संचालक प्राथमिक अथवा माध्यमिक यांना सादर करावा. संबंधित शिक्षणाधिकाऱ्याने केंद्रप्रमुखांच्या उपरोल्लेखित पर्यवेक्षणाच्या कामकाजावर देखरेख व नियंत्रण ठेवावे व त्यांच्याकडून याबाबतचा अहवाल दरमहा प्राप्त होईल याची दक्षता घ्यावी. सदरचे आदेश तात्काळ प्रभावाने अंमलात येतील व त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी सर्व शिक्षणाधिकाऱ्यांची असेल. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्याने आपण वाचू शकता. अत्यंत महत्त्वाची अशी ही सूचना आहे जी परिपत्रकाच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेली आहे. केंद्र प्रमुखांचं आणि शिक्षकांचं काम या परिपत्रकाच्या अनुषंगाने वाढलेलं आहे. अर्थात असरचा जो अहवाल आलेला आहे त्याच्या निमित्तानं हे महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.